नमस्कार मित्रांनो, Yuvraj Academy 24 या आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवर मी तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. तर या व्हिडिओच्या माध्यमातून आपण अतिशय महत्त्वाचे गणिताचे प्रश्न पाहणार आहोत, जे की प्रश्न पोलीस भरतीला यापूर्वी विचारलेले प्रश्न आहेत, त्यामुळे हे प्रश्न अतिशय महत्त्वाचे असणार आहेत. मित्रांनो, या प्रश्नाच्या माध्यमातून तुम्हाला जवळपास 2 ते 3 क्वेश्चन 100% येतील, म्हणजे जवळपास 4 ते 5 क्वेश्चनचा तुम्हाला फायदा या ठिकाणी होऊ शकतो. त्यामुळे मित्रांनो, हा व्हिडिओ तुमच्यासाठी महत्त्वाचा असणार आहे. तर चला वेळ न लावता व्हिडिओची सुरुवात करूया. सर्व प्रश्न तुमच्यासाठी खूप महत्त्वाचे असणार आहेत. तर पहा मित्रांनो, स्क्रीनवर तुम्हाला पहिला प्रश्न आलेला आहे. अशा स्वरूपाचा प्रश्न तुम्हाला पोलीस भरतीला 100% बघावयास मिळणार आहे. तर पहा, या प्रश्न चांगल्या प्रकारे सराव करा. प्रश्न पहिला आपल्याला पहा, 1 + 2 + 3 + 4 डॉट डॉट करत करत म्हणजे 1 पासून 50 पर्यंतच्या सर्व संख्येची बेरीज आपल्याला या ठिकाणी करायची. पहिलं ऑप्शन दिले पहा 1275, 2 नंबरचं ऑप्शन दिले आहे 1256. तर आता ऑप्शन न पाहता आपण डायरेक्ट याचा आन्सर सोडूयात. तर पहा, या ठिकाणी व्हिडिओ स्टॉप करून तुम्ही सुद्धा याचा आन्सर सोडवण्याचा प्रयत्न करा. तर मित्रांनो, आता याचा आन्सर सोडवायचं कसं, तर पहा या ठिकाणी थोडंसं लक्ष द्या. पहिली संख्या आहे मित्रांनो आपली 12, पहिली संख्या आपली 1, 1च्या नंतर 2, 2च्या नंतर 3, 3च्या नंतर 4, म्हणजे एकूण सर्व नैसर्गिक संख्या आहेत. म्हणजे नैसर्गिक संख्येची आपल्याला बेरीज 50 पर्यंतचे विचारलेले. मग या ठिकाणी शेवटची संख्या कोणती आहे आपली 50, त्याच्या समोरची संख्या आहे मित्रांनो 51, त्याच्या समोरची संख्या कोणती आहे मित्रांनो 51 आहे, त्याच्या समोरची संख्या आहे 51 भागाकारामध्ये 2, 51 भागाकारामध्ये 51, 51 भागाकारामध्ये 2. तर आता पहा, 2 जर 50ला जर भाग जर दिला तर पहा बे एक बे, बे दोन्ही 4, राहिला मित्रांनो या ठिकाणी 10, बे पंच 10 म्हणजे आला 25, म्हणजे 51, 51 गुणाकारामध्ये जर 25 केलं, 51 गुणाकारामध्ये जर आपण 25 केले, पहा 51 गुणाकारामध्ये जर 25 केले तर 25 एक 25, 25 शिला 5चा हातचे आले मित्रांनो 2, 25 त्रिक 75, 25 100, 25 5 125, 125 म्हणजे 125 आणि 2, 125 आणि 2 किती झाले 127, म्हणजे 1275 असणार या प्रश्नाचं उत्तर. म्हणजे 1 पासून 50 पर्यंतच्या सर्व नैसर्गिक संख्येची बेरीज या ठिकाणी 1275 असणार आहे. म्हणजे ऑप्शन क्रमांक 1 आहे आपल्या प्रश्नाचं उत्तर. तर आशा करतो मित्रांनो या ठिकाणी हे गणित तुम्हाला व्यवस्थितरित्या समजलं असेल. जर तुम्ही 1275 हे उत्तर लिहिलं असेल तर तुमचं योग्य आन्सर असणार आहे. 2 नंबरचं गणित पहा, एका रकमेचे पहिल्या व दुसऱ्या वर्षाचे चक्रवाढ व्याज अनुक्रमे 40 रुपये व 46 रुपये होते, तर व्याजाचा दर आपल्याला या ठिकाणी काढायचा आहे. हा प्रश्न खूप महत्त्वाचा आहे, IMP सर्व प्रश्न खूप महत्त्वाचे आहेत. मागच्या प्रश्नपत्रिका असेच प्रश्न तुम्हाला विचारलेले आहेत. एका रकमेचे पहिल्या व दुसऱ्या वर्षाचे चक्रवाढ व्याज अनुक्रमे 40 रुपये व 46 रुपये होते, तर व्याजाचा दर आपल्याला या ठिकाणी काढायचा आहे. तर पहा, सर्वप्रथम काय करायचं मित्रांनो, 40 आणि 46 मधला फरक कितीचा आहे, 6चा आहे. 6चा लिहिल्याच्यानंतर सर्वप्रथम त्याच्या खाली काय आपल्याला सरळ व्याज लिहायचं आहे, 40 गुणाकारामध्ये शेकडा विचारलं म्हणून गुणाकारामध्ये लिहायचं 100. कळालं का? पहा काय केलं आपण, सर्वप्रथम 46 आणि 40 मधला फरक घेतला, फरक आहे 6चा. पहिलं किती आहे मित्रांनो, सरळ व्याज आहे पहिलं 40, म्हणून छेदामध्ये 40 घेतला, गुणाकारामध्ये 100. आता काय करायचं मित्रांनो, 40 वरचा एक शून्य कॅन्सल होईल, 100 वरचा एक शून्य कॅन्सल होईल.
40 या ठिकाणी पहा, खाली 40 होते ते हा एक शून्य कॅन्सल झाला आणि हा एक शून्य कॅन्सल झाला, म्हणजे वरी 6 गुणाकारामध्ये 10 भागाकारामध्ये 4 झालं. मग 6 आणि 4चा जर 6 आणि 10चा जर गुणाकार जर केला तर 6 10 होते मित्रांनो 60, छेदामध्ये मित्रांनो 4. 4नं जर आपण 6ला भाग जर दिला तर 15 चौक 60, म्हणून भाग जाणार मित्रांनो 15चा, भाग कितीचा जाणार 15चा. याचा अर्थ एका रकमेचे पहिल्या व दुसऱ्या वर्षाचे सरळ व्याज व चक्रवाढ व्याज याच्यामध्ये फरक किती आहे? 40 व 46 रुपये आहे. तर व्याजाचा दर किती आहे? तर व्याजाचा दर आहे 15%. ऑप्शन क्रमांक 1 आहे आपल्या या प्रश्नाचं उत्तर. तर आशा करतो हे गणितसुद्धा तुम्हाला व्यवस्थितरित्या समजलेलं असेल. व्हिडिओ स्टॉप करा. पहा, ज्यावेळेस मी गणित वाचतो ना त्यावेळेस तुम्ही व्हिडिओ स्टॉप करून स्वतः सोडवण्याचा प्रयत्न करा, मग तुम्हाला समजेल कशा स्वरूपाचे गणित आहेत. अन्यथा मित्रांनो मी जर तुम्हाला समजून सांगेल तर तुम्हाला समजून सांगितल्याच्या नंतर ते सोपं वाटतं, परंतु स्वतः सोडवण्याचा प्रयत्न करा. एका विद्यार्थ्याला 35% मार्क मिळाले, तो 10 मार्कांनी नापास झाला. दुसऱ्याला 31% मार्क मिळाले, तो 30 मार्कांनी नापास झाला. तर ती परीक्षा किती गुणाची होती? IMP प्रश्न आहे, महत्त्वाचा प्रश्न. एका विद्यार्थ्याला 35% मार्क मिळाले, तो 10 मार्कांनी नापास झाला. दुसऱ्याला 31% मार्क मिळाले, तो 30 मार्कांनी नापास झाला. तर ती परीक्षा किती गुणाची होती? ज्यावेळेस दोन्ही विद्यार्थी नापास असतात त्यावेळेस नेहमी टक्क्यामधला फरक घ्या आणि गुणामधला सुद्धा फरक घ्या. दोन्ही विद्यार्थी या ठिकाणी नापास आहेत. पहा, या ठिकाणी 35% मार्क मिळाले, 10 मार्कांनी नापास झाला. दुसऱ्या विद्यार्थ्याला 31% मार्क मिळाले, 30 मार्कांनी काय झाला? नापास झाला. 30 मार्कांनी काय झाला? नापास झाला. याचाच अर्थ दोन्ही विद्यार्थी या ठिकाणी नापास आहे. ज्यावेळेस दोन्ही विद्यार्थी आपल्याला नापास दिलेले असतात त्यावेळेस टक्केवारीची वजाबाकी करायची. म्हणजे 31 आणि 35 यामधला जर फरक जर काढला तर तो किती जाणार? 35 मधून 31 गेला, राहिला 4चा फरक आला, 4चा फरक. त्याच्यानंतर पहा 30 मार्क आणि 10 मार्क याच्यामध्ये कितीचा फरक आहे? 30 मधून 10 मार्क गेले म्हणजे किती राहिले? 20 मार्क. याचा अर्थ 4% बरोबर 20, म्हणजे पहा 4 कुठून आला तर 35 आणि 31, म्हणजे 35% मधून 31% गेला, राहिला 4%. 30 मधून 10 मार्क गेले, राहिले 20 मार्क, म्हणजे 4% बरोबर 20, तर 100% बरोबर किती? 100% बरोबर किती? आता याचा तिरपा गुणाकार करायचा. तिरपा गुणाकार करायचा म्हणजे 20चा गुणाकार, 20चा गुणाकार होणार 100 सोबत, 20चा गुणाकार होणार 100 सोबत आणि 4चा गुणा 400 जे 4 जाणार भागाकारामध्ये. 4 भागाकारामध्ये गेल्याच्या नंतर 4 1 4, 4 पंचे 20 आणि 100 गुणाकारामध्ये जर 5 जर केलं तर ते मित्रांनो 5 1 5, 100 वरचे 2 0 म्हणजे 500. याचा अर्थ एका विद्यार्थ्याला 35% मार्क मिळाले तो 10 मार्कांनी नापास झाला. दुसऱ्याला 31% मार्क मिळाले, 30 मार्कांनी नापास झाला. तर ती परीक्षा किती गुणाची होती? तर ती परीक्षा एकूण 500 गुणाची होती. ती परीक्षा एकूण किती? 500 गुणाची होती. तर ऑप्शन कितीमध्ये? ऑप्शन क्रमांक 1 आहे आपल्या प्रश्नाचं उत्तर. तर आशा करतो मित्रांनो हे गणितसुद्धा तुम्हाला व्यवस्थितरित्या समजलेलं असेल.
4 नंबरचं गणित पाहता. एका टाकीत 2 लिटर पाणी प्रति 5 सेकंद या दराने पाणी भरते व त्याचवेळी 1 लिटर पाणी प्रति 10 सेकंद या दराने पाणी बाहेर टाकले जाते. जर ती टाकी 90,000 लिटरची असेल तर त्या टाकी भरण्यासाठी किती वेळ लागेल? महत्त्वाचा प्रश्न आहे. व्हिडिओ स्टॉप करून स्वतः सोडवण्याचा प्रयत्न करा. एका टाकीत 2 लिटर पाणी, पहा 2 लिटर पाणी प्रति 5 सेकंद या दराने पाणी भरते, म्हणजे 5 सेकंदामध्ये, पहा 5 सेकंदामध्ये या ठिकाणी काय म्हटलेले मी पहा मित्रांनो, 5 सेकंदामध्ये, 5 सेकंदामध्ये किती पाणी भरतं प्रति एका टाकीमध्ये 2 लिटर पाणी, म्हणजे 2 लिटर पाणी, 2 लिटर पाणी प्रति 5 सेकंद या दराने पाणी भरते. 5 सेकंदामध्ये जर 2 लिटर पाणी भरत असेल, 5 सेकंदामध्ये जर 2 लिटर पाणी भरत असेल तर आता एका मिनिटामध्ये किती पाणी भरणार हे आपण सर्वप्रथम काढूयात. कारण की 5 सेकंदामध्ये 2 लिटर पाणी, तर 5 सेकंद म्हणजेच मित्रांनो एका मिनिटामध्ये किती सेकंद असतात? 60 असतात. म्हणजे 60 सेकंदामध्ये एकूण किती लिटर पाणी भरेल हे पाहूयात आपण. तिरपा गुणाकार केल्याच्या नंतर पहा 2 गुणाकारामध्ये 60 भागाकारामध्ये पहा 2 गुणाकारामध्ये 60 आणि भागाकारामध्ये 5. 5न जर भाग जर दिला तर कितीचा जाईल पहा 5 1 5, 5 2 10 म्हणजे 12 पंचे 60 आणि 12 दोन्ही 24, 12 दोन्ही 24. याचाच अर्थ एका मिनिटामध्ये 24 लिटर पाणी भरलं जातं. एका मिनिटामध्ये 24 लिटर पाणी भरलं जातं. पहा एका लिटरमध्ये 24 लिटर पाणी भरलं जातं एका मिनिटामध्ये. हा, एका मिनिटामध्ये 24 लिटर पाणी भरलं जातं. दुसरं कंडिशन काय दिलेलं आहे पहा, दुसरं कंडिशन आपल्याला दिलं आहे त्यावेळी 1 लिटर पाणी, पहा 1 लिटर पाणी परती पहा पुरतं झाले तर परती 10 सेकंद या दराने बाहेर टाकले जाते. म्हणजे 10 सेकंदामध्ये 1 लिटर पाणी बाहेर टाकलं जातं. हे 24 लक्षात ठेवा, 24 लक्षात ठेवा. आता काय करायचं आपल्याला, दुसरं कंडिशन काय दिलेलं आहे आपल्याला, दुसरं कंडिशन दिलेलं आहे 1 लिटर पाणी प्रति 10 सेकंद या दराने बाहेर टाकलं जातं. म्हणजे 10 सेकंदामध्ये जर या ठिकाणी पहा 1 लिटर पाणी जात असेल तर 60 सेकंदामध्ये किती पाणी जाणार? याचाच अर्थ मित्रांनो 1 गुणाकारामध्ये 60, 1 गुणाकारामध्ये 60 भागाकारामध्ये 10, याचा अर्थ हा 0 कटला, हा 0 कटला, राहिलं मित्रांनो 6. म्हणजे त्याचा अर्थ एका मिनिटामध्ये 24 लिटर पाणी पहिल्या कंडिशनमध्ये भरलं जातं. दुसऱ्या मिनिटामध्ये तेच पाणी 6 लिटर पाणी कम केलं जातं, 6 लिटर पाणी कमी केलं जातं. याचाच अर्थ मित्रांनो ती टाकी 2 मिनिटामध्ये पहा एक टाकी 2 लिटर पाणी प्रति 5 सेकंद या दराने पाणी भरते, त्याचवेळी 1 लिटर पाणी प्रति 10 सेकंद या दराने बाहेर टाकले जाते. म्हणजेच भरण्याचे 1 मिनिट आणि बाहेर टाकण्याचा 1 मिनिट म्हणजे 2 मिनिटामध्ये जर ती टाकी 18 लिटरची भरत असेल, 18 लिटर 2 मिनिटामध्ये, पहा ती टाकी 2 मिनिटामध्ये जर 18 लिटर भरत असेल, आपल्याला काय म्हटलेलं आहे, जर ती टाकी 2 मिनिटामध्ये जर 18 लिटर पाणी भरत असेल तर या टाकीला काय करायचं, 90,000 लिटर पाणी भरायचे, 90,000 लिटर पाणी भरायचे. मग आपल्याला या ठिकाणी काय करायचं मित्रांनो, 90,000 भागाकारामध्ये करायचं 18, 18 1 18, 18 पंचे 72, 18 पंचे 72 म्हणजे जवळपास 5000 सेकंदामध्ये ती टाकी या ठिकाणी पाणी भरणार आहे. म्हणजेच पहा या ठिकाणी काय दे, तर ती टाकी किती वेळामध्ये भरेल, तर ती टाकी जवळपास 5000 सेकंदामध्ये भरणार आहे. 5000 सेकंदामध्ये ही टाकी या ठिकाणी भरणार आहे. तर आशा करतो मित्रांनो हे गणितसुद्धा तुम्हाला व्यवस्थितरित्या समजलं असेल. म्हणजे ऑप्शन क्रमांक 1 आहे आपल्या प्रश्नाचं उत्तर. पुढचं गणित पहा, 190 या त्रिकोणी संख्यानंतरची तिसरी त्रिकोणी संख्या सांगा. आता 190 या त्रिकोणानंतरची त्रिकोणी संख्या आपल्याला सांगायची. पहा 190 नंतर येणारी तिसरी त्रिकोणी संख्या सांगायची. मग सर्वप्रथम काय करायचं, जी आपल्याला त्रिकोणी संख्या दिलेली आहे 190, 190 गुणाकारामध्ये 2 करा किंवा याची दुप्पट करा. 190 गुणाकारामध्ये जर 2 जर केलं तर 9 9 19 दोन्ही 38 म्हणजे 380 झाला. आता 380 झाल्याच्या नंतर याच्या पाठीमागची पूर्ण वर्ग संख्या आपल्याला पाहिजे. 380च्या पाठीमागची पूर्ण वर्ग संख्या आहे मित्रांनो 361. वर्ग संख्या तुम्हाला पाठ असणं गरजेचं आहे. पहा काय केलं आपण, 190 नंतरची तिसरी त्रिकोणी संख्या आपल्याला काढायची, म्हणून 190ची दुप्पट झाली 380. 380च्या अगोदरची पूर्ण वर्ग संख्या आहे मित्रांनो 361. आता 361 हा कोण्या संख्येचा वर्ग आहे, तर हा 19चा वर्ग आहे. कितीचा, 19चा वर्ग आहे. मग आपल्याला या ठिकाणी काय म्हणलं, तिसरी संख्या आपल्याला काढायची. तिसरी संख्या काढायची म्हणजे 19 प्लस 3 जर केलं तर ते येतं मित्रांनो 22, ते येतं 22. मग 22 आल्याच्या नंतर आता आपल्याला काय करायचं, त्रिकोणी संख्या म्हणजे काय, दोन क्रमवार संख्येचा गुणाकार भागाकारामध्ये 2, म्हणजे 22 गुणाकारामध्ये 22 गुणाकारामध्ये 23, 22 गुणाकारामध्ये 23 भागाकारामध्ये 2 जर केलं तर 11 1 11, 11 2 22, म्हणजे 23 गुणाकारामध्ये आपल्याला काय 11 करायचं. 23 गुणाकारामध्ये 11, 11 त्रिक 33, 33 3 हातचे आले मित्रांनो या ठिकाणी 3. परत 11 2 22, 22 आणि 3 किती होतात, 22 आणि 3 होतात 25, म्हणजे 253 असणार ती संख्या 253. ऑप्शन कितीमध्ये दिले पहा, ऑप्शन क्रमांक 1 आहे आपल्या या प्रश्नाचं उत्तर. म्हणजे 190 नंतर 190 या त्रिकोणी संख्यानंतर क्रमाने येणारी तिसरी त्रिकोणी संख्या कोणती, तर ती आहे मित्रांनो 253. तर आशा करतो हे गणितसुद्धा तुम्हाला व्यवस्थितरित्या समजलं असेल. काय केलं आपण, 90ची दुप्पट केली, 90ची दुप्पट आली 380, 380च्या अगोदरची पूर्ण वर्ग संख्या आहे 361, 361 कोण्या संख्येचा वर्ग आहे, 19चा वर्ग आहे, 19चा वर्ग आहे. मग आपल्याला गणितामध्ये विचारलं की तिसरी त्रिकोणी संख्या काढायची, मग 19 प्लस 3 केला ते आलं मित्रांनो 22. 22 म्हणजेच काय, दोन क्रमवार संख्येचा गुणाकार भागाकारामध्ये 2 म्हणजे त्रिकोणी संख्या. मग 22 गुणाकारामध्ये 23 भागाकारामध्ये 2 जर केलं तर ते येते 500, ते येते 253.
म्हणजे 190 नंतर तिसरी त्रिकोणी संख्या आहे 253. तर आशा करतो हे सुद्धा गणित तुम्हाला व्यवस्थितरित्या समजलं असेल. तर अशा प्रकारे मित्रांनो एकूण एक 5 गणित आपण या ठिकाणी पाहिले. सर्व गणित हे खूप महत्त्वाचे होते. अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ होता मित्रांनो. सर्व पूर्ण क्वेश्चन तुम्ही या ठिकाणी नोट डाऊन करा आणि परीक्षा झाल्याच्या नंतर पडताळून पहा की याच्यावर आधारित तुम्हाला परीक्षेला 100% किती पोलीस भरतीला प्रश्न विचारतात ते. तर मित्रांनो ही सिरीज चालू झाली, ही सिरीज कंटिन्यू तुम्ही पाहत राहा, 100% तुम्हाला त्याचा फायदा होईल. जर मित्रांनो तुम्हाला चॅनलवर अशाच प्रकारे रोज जर व्हिडिओ पाहायचे असेल तर या व्हिडिओच्या खाली मित्रांनो काळ्या अक्षरामध्ये सबस्क्राईब नावाचं बटन आहे, त्या बटनला टच करा. बटनला टच करायच्यानंतर ऑल नोटिफिकेशन ऑन करा, म्हणजे ज्यावेळेस मी व्हिडिओ अपलोड करेल त्यावेळेस त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. आणि तुम्हाला मी एक व्हिडिओच्या शेवटी एक विनंती करतो की जेवढ्या विद्यार्थ्यांनी हा व्हिडिओ पाहिला आहे तर याच्यामध्ये काही सुधारणा हव्या आहेत का किंवा याच्यामध्ये कुठल्या प्रश्नामध्ये डाऊट असेल तर मला सांगू शकता. याच्यामध्ये काही अजून तुम्हाला जर ॲडव्हान्स पाहिजे असेल तर मित्रांनो नक्की मला कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता. या ठिकाणी थांबूयात. Thank you, धन्यवाद.